नमस्कार मंडळी, कसे आहात? आणि आज बाहेर एवढा पाऊस येतोय, असं पावसाच्या वातावरणामध्ये भजी खायची खूप इच्छा झाली आहे. आणि स्पेशली आमच्या घरामध्ये ना सगळ्यांना मुगाची भजी खूप आवडतात. तर मी मस्त पटकन डाळ भिजवली, 1 तास डाळ भिजलेली आहे. आणि आता गरमागरम Kurkurit मी कशी भजी बनवते ते मी तुम्हाला दाखवते त्याची रेसिपी. आता मी ही डाळ मस्त स्वच्छ धुवून घेणार आहे 2 ते 3 पाण्यानी. लागणारं साहित्य मुगाच्या भज्यांना, हे बघा, मी एक मोठा लसूण घेतलेला आहे, म्हणजे मोठी कांडी लसणाची घेतलेली आहे आणि 6 ते 7 मिरच्या घेतल्या आहे, कोथिंबीर घेतली आहे आणि छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे. आता मी हे ठेचा बनवून घेते आणि दाखवते. हे बघा, मिक्सरमध्ये घालायची आहे कोथिंबीर, लसूणच्या पाकळ्या. बघू शकता तुम्ही, मी हा ठेचा आता मिक्सरला ग्राइंड करून घेतलेला आहे. आता मी त्याच ठेच्याच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मुगाची डाळ पण वाटून घेणार आहे. मिश्रण मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे आणि आता मी हे नाही हातानेच काढून घेते, म्हणजे छान निघेल ते. हे बघा, असं मिश्रण काढून घ्यायचं आहे. मी आता मिश्रण बारीक वाटून घेतलेलं आहे छान. आता मी ह्याच्यामध्ये आपण केलेला ठेचा घालून घेणार आहे, दाखवते तुम्हाला. आता मी हा वाटलेला ठेचा ह्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. तुम्हाला वाटेल बापरे एवढं, पण ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर पण घातलेली आहे आणि मिरच्या ना त्या फिक्याच आहेत थोड्याशा. आता मी ह्याच्यामध्ये घालून घेते थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं नावाला लाल तिखट. मीठ तर मी ऑलरेडी ठेच्यामध्ये घातलेलं आहे, आता मीठ घालायची गरज नाही. मी आता ह्याला छान फेटून घेते आणि दाखवते. हे बघा, मी हातानेच मिक्स करून घेणार आहे. मी ना ठेच्यामध्ये मीठ घातलं, दाखवायचं विसरून गेली, सॉरी. ठेच्यामध्ये वाटतानाच मीठ घालून घ्यायचं. आता हे मिश्रण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हाताने, बघू शकता तुम्ही. मी भज्याचं मिश्रण असं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ह्याला 5 मिनटं असंच ठेवते आणि मग तेल गरम करायला ठेवून मग भजी तळताना दाखवते तुम्हाला. कढई ते मी गरमला ठेवलेली आहे. तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी भजी घालून घेते.
हे बघा, अशा प्रकारे भजी बघू शकता तुम्ही, माझी भजी किती क्रिस्पी झालेली आहे. कसा आवाज येतोय बघा, आणि एकदम छान. हे बघा, बघू शकता Kurkurit झालेले आहेत एकदम मस्त. तर तुम्ही माझ्या पद्धतीची अशी भजी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. माझ्या पद्धतीची मुगाची भजी खायला या. आणि हा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.